अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त विशाखापट्टणम इथे आयोजित भव्य कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी सहभागी. तीन लाख योग साधकांचाही सहभाग. जगभरात ताणतणाव, अस्थिरता आणि अस्वस्थता असताना योगशास्त्र सर्वांना शांततेचा मार्ग दाखवत आहे. विशाखापट्टणम इथल्या कार्यक्रमात पंतप्रधानांचं प्रतिपादन. विशाखापट्टणमच्या योग दिन कार्यक्रमात बावीस हजार विद्यार्थ्यांनी एकाच वेळी सूर्यनमस्कार घालणं आणि दोन लाखांहून अधिक लोकांनी एकाच वेळी योग करणं अशा दोन विश्वविक्रमांची नोंद. पर्यटन आणि सांस्कृतिक वारसा ठिकाणं तसंच सियाचीन सीमाभाग अशा विविध ठिकाणी आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा. केंद्रीय मंत्र्यांसह मान्यवरांचा लक्षणीय सहभाग. मुंबईसह राज्यात योग दिनाचा उत्साह. योग आनंददायी जीवनाची गुरुकिल्ली असल्याचं मुख्यमंत्र्यांचं वारकरी भक्तियोग कार्यक्रमात प्रतिपादन. शरीर स्वास्थ्य आणि तणावमुक्त आयुष्यातलं योगाचं महत्त्व लक्षात घेऊन राज्यातल्या सर्व विद्यापीठांमध्ये योगाभ्यास सुरू करण्यावर विचारविनिमय करण्याचं राज्यपालांचं सुतोवाच. आंतरराष्ट्रीय पातळीवरही योग दिनानिमित्त अनेक कार्यक्रमांचं आयोजन. ठिकठिकाणी योगाची प्रात्यक्षिकं सादर. संघर्षग्रस्त इराणमधून भारतीय विद्यार्थ्यांना सुरक्षित मायदेशी आणणारी मोहीम ऑपरेशन सिंधू अंतर्गत सुरूच. आणखी दोन विमानं होणार दाखल. पॅरिस इथे सुरू असलेल्या डायमंड लीग स्पर्धेत भारताचा भालाफेकपटू नीरज चोप्राची सुवर्णपदकाची कमाई. आणि भारत इंग्लंड पहिल्या क्रिकेट कसोटीत दुसऱ्या दिवशी भारत भक्कम स्थितीत, कर्णधार शुभमन गिल आणि यशस्वी जयस्वाल यांची शतकं.